नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या घराघरांमध्ये सणासुदीला बनवला जाणारा पदार्थ तो म्हणजे पुरणपोळी. तर हा पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप मोठा घाट वाटतो, पण याच्यातसुद्धा थोड्याशा काही म्हणजेच सिक्रेट टिप्स किंवा मग थोडीशी वेगळी पद्धत वापरून जर स्वयंपाक लवकरात लवकर होत असेल तर कोणाला आनंद होणार नाही. तर आज आपण वेळ वाचवता येईल अशा पद्धतीने हे पुरणपोळीचं पुरण कसं शिजवायचं आणि वाटायचं कसं आणि यामध्ये आपला वेळ कसा वाचला जाईल हे सुद्धा बघणार आहोत आणि खूप साऱ्या बारीक सारीक टिप्ससुद्धा बघणार आहोत. आणि पुरणपोळी ही पचण्यासाठी जड असते, तर यासाठी काय करायचं हे सुद्धा मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर ही रेसिपी पुढे शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही आपली पुरणपोळी बनवायला.
तर इथे मी 2 तासापूर्वी ही हरभरा डाळ भिजत घातली आहे. 2 वाट्या हरभरा डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी गावरान डाळ घेतलेली आहे. तर गावरान डाळीला म्हणजेच घरी केलेल्या डाळीला पॉलिश नसतं, त्यामुळे जास्त वेळ धुवावे लागत नाही. एकदा धुवून ही डाळ भिजत घातली. तर आता ही डाळ आपण या पाण्यातून उपसून गरम पाण्यामध्ये घालणार आहोत. पाण्याला उकळी आली की आपल्याला ही डाळ शिजत घालायची आहे, सॉरी. आणि ही डाळ शिजत घालण्यासाठी आता सुरुवातीला आपल्याला मीडियम फ्लेमवरती ही डाळ शिजवायची आहे, म्हणजे झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर पाव चमचा हळद घातली म्हणजे रंग खूप छान येतो पुरणाला. तर आता आपण झाकण ठेवून या झाकणावरती सुद्धा पाणी ठेवणार आहोत. तर हे ताट मी इथे ठेवलेलं आहे झाकण आणि याच्यावरती पाणी घालायचे म्हणजे डाळ उतू जात नाही. तर मीडियम फ्लेमवरती थोडंसं पाणी बाहेर येतं तेव्हाच आपल्याला हे झाकण काढायचे. तर तुम्ही बघू शकता मीडियम फ्लेमवरती उकळी आलेली आहे आणि आता हे झाकण काढून आपल्याला हा फेस जो आलेला आहे तो साफ करून घ्यायचा आहे. तर फेस आलेला काढून घेतला की हे पुरण खूप छान बनतं चवीला. या म्हणजेच हा फेस नाही काढला की जरा थोडीशी टेस्ट चांगली येत नाही, त्यामुळे हा फेस नक्कीच काढून घ्यायचा व्यवस्थित, हे छान पुरण आपलं बनतं. तर आता पुन्हा झाकण ठेवून मी लो फ्लेमवरती ही डाळ शिजायला ठेवलेली आहे. तर आता इथे आपण पीठ चाळून घेऊया. तर कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला. डाळ शिजते तोपर्यंत जेवढे आपल्याला कामं करून घेता येतील म्हणजे जेवढं स्वयंपाकाची तयारी करून घेता येईल तेवढी करायची आहे. तर हे मी पीठ चाळून घेत आहे. तर हे पीठ गव्हाचं पीठ मी गिरणीमध्ये दिलं होतं दळायला, तेव्हा लाईट गेली होती त्यामुळे गव्हाचे कण थोडेसे पिठामध्ये शिल्लक राहिलेत म्हणून मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता गव्हाचे कण तुम्हाला दिसत असतील चाळणीमध्ये. तर पीठ चाळण्याची काहीच गरज नसते, पण आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत त्यामुळे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. तर इथे थोडासा मैदासुद्धा मी घातलेला आहे. तर अर्धा ग्लास मैदा घातलेला आहे. 2 ग्लास गव्हाच्या पिठासाठी अर्धा ग्लास मैदा घातला आहे. चवीनुसार मीठ घातलं, मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. तर चपातीच्या कणिकसारखी आपल्याला कणिक मळायची नाही, थोडीशी सैलसर अशी कणिक मळायची आहे. थोडीशी पातळ कणिक असेल तर पुरणपोळी खूप छान मऊसूत बनते. आता थोडं थोडं तेल घालून आपल्याला ही कणिक चांगली तिंबून घ्यायची आहे. तर 7 ते 8 मिनिटं मी ही कणिक चांगली तिंबून घेणार आहे. तर सुरुवातीला असं थोडंसं आपण तेल या कणिकेमध्ये मुरवून घेणार आहोत, तिंबून घेणार आहोत. तर सगळीकडनं आपल्याला असंच तिंबून घ्यायचं आहे. आणि आता असं तिंबून झालं की थोडंसं आपटून आपल्याला ही कणिक मळायची आहे, तिंबून घ्यायची आहे. अशी आपटून धोपटून चांगली कणिक मळून घेतली ना की पुरणपोळी खूप छान बनते चवीला. आणि अशी मी ह्या बत्त्याने सुद्धा चेचून घेत आहे. आमची आजी पूर्वी पाट्यावरती पुरण वाटून झालं की त्याच पाट्यावरती ही कणिक चांगली अशी चेचून घ्यायची वरवंट्याने. तर मी इथे या बत्त्याने ही कणिक चांगली चेचून घेतली. पुन्हा ह्या कणिकेला मी मळून घेत आहे. थोडंसं अजून तेल घालायचे, थोडं थोडं तेल घालत आपल्याला ही कणिक चांगली तिंबून घ्यायची आहे. पुन्हा थोडंसं मळून घेत आहे. तर असं मी तब्बल 7 ते 8 मिनिटं ही कणिक चांगली तिंबून घेतली. आता थोडंसं तेल घालूया आणि ह्या कणकेला चोळून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे कणिक चांगली भिजली जाईल डाळ शिजेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथे डाळ आपली शिजली आहे का बघूया. तर डाळ शिजलेली नाही आहे, डाळीला आपल्याला वेळ लागणार आहे शिजायला. तर आपण झाकण ठेवून आपण याच्यावरती सुद्धा पाणी ठेवूया आणि डाळ शिजत घालूया. तर हा पुरणासाठीचा मसाला करायला घेतला आहे. तर इथे मी ही बडीशेप घेतलेली आहे 1 चमचा आणि सुंठ घेतलेली आहे. तर एवढी सुंठ घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे मी 10 ते 12 ह्या हिरवी इलायची घेतलेली आहे. छोट्या इलायची आहेत म्हणून मी 10 ते 12 घेतले आहेत, 2-4 घेऊ शकता तुम्ही. आणि आपल्याला हे जायफळ घ्यायचं आहे, जायफळ पाव घालायचं आहे आपल्याला. तर ह्या मसाल्याचा फायदा असा होतो की हा मसाला खूप छान बनतो, म्हणजे ह्या मसाल्यामुळे पुरण खूप छान बनतं चवीला आणि शिवाय पोटाला बाधत नाही. हरभरा डाळ ही पचायला खूप जड असते, त्यामुळे पचायला हलकंसुद्धा जातं आणि पोटात गॅस होत नाही. तर हे मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर 2 चमचे साखर घालायची आणि वाटून घ्यायचं आहे. तर याचं पावडर करायची आहे आपल्याला आणि ही पावडर केली की ही पावडरसुद्धा आपल्याला चांगली चाळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय मी इथे पावडर चाळून घेतलेली आहे. आता डाळ शिजली का बघूया पुन्हा एकदा. तर डाळ अजूनसुद्धा थोडीशी कच्ची वाटते, तर थोडंसं अजून 7 ते 8 मिनिटं डाळ शिजायला लागणार आहे. पुन्हा झाकण ठेवून आपण ही डाळ शिजत ठेवणार आहोत. याऐवजी तुम्ही कुकरलासुद्धा डाळ शिजवू शकता. 1-2 शिट्ट्या तुम्ही करून ही डाळ शिजवू शकता, तुमच्या कुकरवरती अवलंबून असणार आहे. जर म्हणजे कमी लिटरचा कुकर असेल तर त्या कुकरमध्ये जास्त वेळ लागतो आणि जर 5 लिटरपेक्षा जास्त किंवा 5 लिटरचा कुकर असेल तर एका शिट्टीमध्ये डाळ शिजते.
डाळ गरम गरम वाटून घेतली की पटकन वाटली जाते. तर इथे आपण डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण या कढईमध्ये साजूक तूप घातलेलं आहे 2 चमचे आणि यामध्ये ही वाटलेली डाळ घातलेली आहे आणि 2 वाट्या ही डाळ घेतलेली आहे मी हरभरा डाळ. तर 2 वाट्या आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर गूळ सेंद्रिय घेतलेला आहे, तर काळा गूळ घ्यायचा आहे म्हणजे पोळ्या चांगल्या बनतात आणि खायला सुद्धा हा गूळ चांगला असतो. तर मीडियम फ्लेमवरती गूळ विरघळेपर्यंत आपण हे पुरण शिजवून घेऊया आणि गूळ विरघळला की गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पुरण शिजलं की आपल्याला यामध्ये सगळ्यात शेवटी हा मसाला घालायचा आहे. तर आपण बडीशोप, इलायची आणि सुंठ आणि जायफळचं हा मसाला घातलेला आहे. या मसाल्यामुळे पुरणपोळ्या चवीला पण छान बनतात आणि पोटाला बाधत नाहीत. तर हे पुरण चांगलं शिजलं की आपल्याला असं चेक करायचं आहे. चमचा किंवा स्पॅच्युला यामध्ये घालायचा आणि हा चमचा किंवा स्पॅच्युला पडला नाही की आपलं पुरण चांगलं शिजलेलं आहे आणि तयार आहे असं समजायचं. तर इथे आपली कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. या कणकेतून आपण छोटासा गोळा बाजूला काढून घेणार आहोत. तर चपातीपेक्षा आपल्याला कमीच कणिक लागते पोळी करण्यासाठी. तर छोटासा गोळा आपण काढलेला आहे आणि थोडंसं पीठ लावून आपण याला वाटीचा आकार दिलेला आहे. तर असा वाटीचा आकार देऊन घ्यायचा आणि पुरणाचा गोळा यामध्ये घालायचा आहे. तर जेवढा आपण चपातीचं कणिक घेतलेले आहे तर त्यापेक्षा थोडासा मोठा पुरणाचा गोळा घेतला आहे आणि तो यामध्ये म्हणजेच या कणकेच्या वाटीमध्ये घातला आणि असं थोडंसं बंद करत आपल्याला हा कणके म्हणजेच पुरणाचा गोळा कणकेमध्ये ढकलत ढकलत हे बंद करून घ्यायचं आहे. तर आता आपण थोडंसं पीठ लावून या कणकेमधलं पुरण हे चांगलं सगळ्या बाजूंनी पसरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय सगळ्या बाजूंनी असं पुरण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणपोळीमध्ये सगळीकडे पुरण व्यवस्थित पसरलं जातं. तर तुम्ही बघू शकता असं आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. अलगद आणि हळूवार हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटायची आहे. तर हलक्या हलक्या हाताने आपण ही पुरणपोळी लाटून घेतली. आता आपण कडा लाटून घेऊया. तर कडांनी सुद्धा आपली पुरणपोळी चांगली अशी सगळीकडनं व्यवस्थित आपण लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय पुरणपोळी लाटून झाली. आता भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम आपण म्हणजेच मीडियम फ्लेमवरती तवा गरम करून लो फ्लेमवरती या पुरणपोळीला थोडेसे हलकेसे बबल्स आले की पुरणपोळी पलटून घ्यायची. तर सुरुवातीला पुरणपोळी हातानेच पलटायची म्हणजे पुरणपोळी फुटत नाही. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने मी उलटण्याचा वापर केला तर थोडीशी फुटलेली आहे. तर पुरणपोळीचा पापुद्रा हा खूप नाजूक असतो, त्यामुळे ना त्या उलटण्याच्या टोकाने ही पुरणपोळी फुटण्याची शक्यता असते. तर फुटली तरीसुद्धा ही पुरणपोळी छान फुगलेली आहे. तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूंनी थोडं थोडं तेल लावून आपण ही पुरणपोळी चांगली अलटीपलटी करून भाजून घेणार आहोत.
पुरणपोळी थोडीशी अशी फोल्ड करून भाजली ना तर पुरणपोळी छान भाजली जाते आणि कुठे कच्ची राहत नाही कडांना. तर कडांना ही पुरणपोळी कच्ची राहू नये म्हणून मी अशी फोल्ड करून सुद्धा भाजून घेतली. पुरणपोळी बनवून तयार झाली. आता बाकीची पुरणपोळी सुद्धा आपण अशीच तयार करून घेऊया. आणि ह्या पुरणपोळ्या आपल्या बनवून तयार झाल्या, तुम्ही बघू शकताय. पुरणपोळी दुर्डीत म्हणजेच टोपल्यात ठेवायची कशी, तर अशी घडी घालून आपल्याला ही पुरणपोळी अशी मांडून ठेवायची. म्हणजे पुरणपोळी आपण वाढताना ताटामध्ये घेताना ही पुरणपोळी फुटत नाही किंवा पोळीच्या वरती पोळी येत नाही. तर तुम्ही बघू शकताय पुरणपोळी आपली बनवून तयार झाली आणि दुर्डीत अशा प्रकारे ही पुरणपोळी ठेवायची आहे. पुरणपोळी बनवून तयार झाली. ही सिक्रेट टिप वापरून ही पुरणपोळी नक्की बनवून पहा आणि हा मसाला करून तुम्ही पुरणपोळी नक्की बनवून एकदा खाऊन बघा. ही पुरणपोळी अजिबात पोटाला बाधत नाही किंवा गॅस होत नाही.
तर इथे आपली पुरणपोळी बनवून तयार झाली. तर या सगळ्या बारीक सारीक टिप्स वापरून आणि ही सिक्रेट ट्रिक वापरून तुम्ही सुद्धा ही पुरणपोळी नक्की बनवून पहा. ही पुरणपोळी पचायला तर हलकी होतेच, पण पोटाला म्हणजे अजिबात बाधत नाही किंवा गॅस होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही पुरणपोळी नक्की बनवून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.